नमस्कार, aboli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे मनवा आता अंकुशला म्हणत असते की दादा, अबोली वहिनी काय बोलते मला खरंच काहीच कळत नाही आहे. तेव्हा इथे अबोली म्हणत असते की मनवा, तुझ्यावरती ज्याने अन्याय केला आहे ना तो आमचा प्रिन्स नाही आहे. तो माणूस कोण आहे तो आता आपल्याला सापडला आहे आणि त्याला एका खोलीमध्ये बंद करून ठेवले. तेव्हा आता तुला मी तिथे घेऊन जाते. तू प्रिन्सला स्पर्शाने ओळखलं होतंस ना, त्या माणसालासुद्धा तू आता स्पर्शाने ओळख आणि तू काळजी करू नको. तेव्हा इथे मनवा म्हणत असते की अबोली वहिनी तू काय करतेस? तेव्हा अबोली म्हणत असते त्या माणसाला तू बघितलं नव्हतंस, त्या माणसाला तू स्पर्शाने ओळखलं होतंस, तेव्हा आतासुद्धा तू त्या माणसाला स्पर्शाने ओळखायचं आहे. त्याला एका रूममध्ये बंद करून ठेवले, तू काळजी करू नको, आम्हीसुद्धा तिथे असणार आहोत. तेव्हा इथे मनवाला आता एका रूममध्ये सोडलेलं असतं. तेव्हा मनवा म्हणत असते अगं अबोली वहिनी काय करतेस तू आणि इथे का आणलेस तू मला? तो माणूस कोण आहे मला खरंच माहिती नाही आहे, मला खूप जास्त भीती वाटते त्या माणसाची. तेव्हा इथे आता मनवाला त्या माणसाचा हात लागतो आणि ती तो ब्रेसलेट पकडते आणि म्हणत असते की अबोली वहिनी लवकर ये, तोच ब्रेसलेट आहे, त्याच माणसाचा हात आहे. तेव्हा इथे आता मनवा ओरडायला लागते. नंतरला लाईट लागल्यानंतर ती बघते, तिच्या डोळ्याची पट्टी काढल्यानंतर तिथे क्रिश असतो आणि तिने क्रिशचा हात पकडलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये तोच ब्रेसलेट असतो. तेव्हा इथे मनवा म्हणत असते क्रिश जिजू तुम्ही इथे काय करताय? आणि ती विचारते अबोली वहिनी हे सगळं काय आहे? तेव्हा अबोली म्हणते की तुला माहिती आहे मनवा, तू त्या माणसाचा स्पर्श ओळखत नाही आहेस, तर तू त्या माणसाचा ब्रेसलेट पकडला होतास आणि हा तोच ब्रेसलेट आहे जो तू प्रिन्सचा ब्रेसलेट म्हणून पकडला होतास. तेव्हा इथे अबोली म्हणत असते की मला माहिती आहे तो खरा गुन्हेगार कोण आहे आणि लवकरच तो तुझ्या समोर असेल, तू काळजी करू नको. तेव्हा इथे अबोली म्हणत असते की सर, खरा गुन्हेगार कोण आहे ते मला कळले आणि त्याला तुम्ही लवकरच पकडाल. प्रिन्सने काही केलेलं नाही आहे, तुम्ही प्रिन्सला सोडून द्या. प्रिन्स जे काही बोलतोय ते खोटं आहे, तो त्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय. तेवढ्यातच तिथे आता प्रिन्सला सोडलेलं असतं, तो बाहेर येतो. तेव्हा अबोली म्हणत असते की प्रिन्स तू काही केलेलं नाही आहेस, मला माहिती आहे, तू खोटं बोलतोयस. तेव्हा प्रिन्स म्हणतो हा गुन्हा मीच केला आणि मी तो तोंडाने माझ्या कबूल केला आहे. तेव्हा अबोली म्हणते मला माहिती आहे ना तू कुणाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोयस, पण ज्याला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोयस ना तू प्रिन्स, त्या माणसाची ती लायकी नाही आहे, तो एक नंबरचा गुन्हेगार आहे. तेव्हा प्रिन्स म्हणत असतो ताई हा गुन्हा मीच केला आहे, तो माणूस गुन्हेगार नाही आहे, तुला पण माहिती आहे आणि त्याच्यामुळे मी माझा गुन्हा कबूल केला आहे. तेव्हा तुम्हाला जी शिक्षा द्यायची आहे ती तुम्ही मला देऊ शकता. तेव्हा अबोली म्हणते प्रिन्स तू खरोखर हा गुन्हा केला आहेस असं म्हणतोयस ना तू, ठीक आहे, आता तू म्हणालास की हा गुन्हा तू केला आहेस, पण आता तुला अजून एकदा म्हणायचं आहे की हा गुन्हा तूच केलेला आहेस, तू कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत नाही आहेस.
तेव्हा अबोली आता प्रिन्सचा हात उचलते आणि आपल्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते की प्रिन्स, आता तुला माझी शपथ घ्यायची आणि पुन्हा सांगायचं आहे की हा गुन्हा तूच केला आहेस, तू मनवावरती अन्याय केला आहेस. तेव्हा इथे प्रिन्स आपला हात काढतो आणि म्हणतो, मी सांगितलं ना मीच हा गुन्हा केला आहे म्हणून. तेव्हा अबोली म्हणते, प्रिन्स मला माहिती आहे तू कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोयस. अरे तो माणूस एक नंबरचा गुन्हेगार आहे आणि तू त्या माणसाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोयस. तो माणूस एक नंबरचा गुन्हेगार आहे, तुलासुद्धा माहिती आहे आणि तो माणूस हा आहे प्रिन्स. तेव्हा अबोली आता आपल्या मोबाईलमध्ये त्या माणसाचा फोटो दाखवते. तो फोटो असतो प्रतापराव अहिरेचा. तेव्हा इथे अबोली म्हणते, सर प्रिन्स गुन्हेगार नाही आहे तर हा माणूस गुन्हेगार आहे. तुम्ही तो फोटो झूम करून बघा, त्याच्या हातातला तो ब्रेसलेट बघा, अगदी सेमच आहे जसा प्रिन्सच्या हातामध्ये ब्रेसलेट आहे. तेव्हा इथे आता प्रतापराव अहिरेच्या हातामध्ये सेम ब्रेसलेट असतो. तेव्हा आता अंकुशच्या लक्षात आलेलं असतं की तोच गुन्हेगार आहे. तेव्हा इथे मनवा म्हणत असते की हा माणूस आहे का तो? तेव्हा अबोली म्हणते, हो मनवा, तो माणूस हाच आहे आणि दुर्दैवाने तो आमचा बाप आहे. असं म्हणाल्यानंतर मनवाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा अबोली म्हणत असते, प्रिन्स अरे तू कुठल्या माणसाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतोयस? त्या माणसाने आत्तापर्यंत फक्त गुन्हाच केला आहे, तुला माहिती नाही आहे का? आणि तू ह्या माणसाला वाचवण्याचा प्रयत्न करत होतास. मला माहिती होतं प्रिन्स, तू असं कधी करणारच नाही आहेस. तेव्हा इथे अंकुश म्हणत असतो की ह्या प्रतापराव अहिरेला आता मी सोडणार नाही आहे अबोली, त्याला आता त्याच्या चुकीची शिक्षा मिळणारच. तर इथे प्रतापराव अहिरे आता आपल्या वकिलांना मारत असतात आणि म्हणत असतात, काय रे तू सोडवलं नाहीस का माझ्या प्रिन्सला? तुला एवढे पैसे दिले होते ना, तरीसुद्धा सोडवता आलं नाही तुला? आणि त्याच्या कानाखाली देतो. तेव्हा इथे वकील म्हणत असतात, मी किती सोडवण्याचा प्रयत्न केला माझ्या परीने, पण त्या अंकुशने मला जेलमध्ये टाकलं होतं, मला जामीन मिळवून सोडवावं लागले स्वतःला. तेव्हा इथे भावना म्हणत असते, अहो साहेब काय करायचं, त्याने त्याचं काम चोख केले, पण आता ती अबोली आहे ना अबोली, तिच्यामुळे झाले हे सगळं. पण तुम्हीसुद्धा नशेमध्ये जर असं काही केलं नसतं तर बरं झालं असतं. तेव्हा प्रतापराव अहिरे म्हणत असतात, वाघ आहे मी वाघ, समोर आलेली शिकार मी कधीही सोडत नसतो, तुलासुद्धा माहिती आहे. तेव्हा भावना म्हणत असते, ते सगळं बरोबर आहे, पण आता ती अबोली किती हुशार आहे तुम्हाला माहिती आहे ना. तुम्ही एक काम करा, इथून तुम्ही कुठेच बाहेर पडायचं नाही, नाहीतर त्या अबोलीला तुमच्यावरती संशय येईल. जे काही करायचं आहे ते सगळं मी करेन, मी आहे ना, मी प्रिन्सला आपल्या बाहेर काढेन आणि त्या अबोलीला धडासुद्धा शिकवेन. फक्त तुम्ही इथून कुठेही बाहेर पडू नका, नाहीतर तिचा संशय तुमच्यावरती लगेचच येईल. तेव्हा प्रिन्स म्हणत असतो, सर हे बघा, त्यांना तुम्ही काही करू नका, मी माझा गुन्हा कबूल करतोय ना, आमची खूप जास्त इज्जत जाईल, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या वडिलांना अटक करू नका, शेवटीला ते माझे वडील आहेत. तेव्हा अबोली म्हणत असते, प्रिन्स अरे काय बोलतोयस तू, तू बघितलं नाहीस का त्यांनी मनवाबरोबर काय केलंय ते? आणि तसंही ते एक नंबरचे गुन्हेगार आहेत, त्यांनी आतापर्यंत खूप गुन्हे केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आता त्यांना त्याची शिक्षा मिळणारच. गुन्हेगाराला पाठीशी घालणं हा सुद्धा खूप मोठा गुन्हा असतो प्रिन्स, आणि तो गुन्हा तू करू नकोस. त्यांनी मनवाबरोबर काय केले हे तुलासुद्धा चांगलंच माहिती आहे, त्याच्यामुळे आता तरी खरं बोल, त्या माणसासाठी स्वतः शिक्षा भोगायला जाऊ नकोस, त्याची काहीच गरज नाही आहे. तो आपला बाप जरी असला ना तरीसुद्धा तो त्या लायकीचा नाही आहे. आता तो एक गुन्हेगार आहे आणि तू त्याची बाजू घेऊ नकोस.
तेव्हा अंकुश म्हणत असतो की आता सध्या कुठे आहेत प्रतापराव? तेव्हा इथे प्रिन्स म्हणत असतो की ते आता साताऱ्याला आहेत. तेव्हा अंकुश विचारत असतो ते इथे आले होते का तुला भेटायला? तेव्हा प्रिन्स म्हणत असतो नाही, त्यांनी मला भेटायला बोलावलं होतं पण मला भेटता आलं नाही, मी नव्हतो गेलो त्यांना भेटायला. तेव्हा अंकुश म्हणतो त्यांचा मोबाईल नंबर दे. तेव्हा आता प्रिन्स मोबाईल नंबर देतो. अंकुश फोन लावत असतो प्रतापरावांना, पण त्याचा फोन लागत नाही, फोन स्विच ऑफ येतो. तेव्हा इथे मनवा आता खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. तिने प्रिन्सचं नाव घेतलेलं असतं पण ती स्पर्श नाही तर तो ब्रेसलेट ओळखत असते हे तिच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा अबोली म्हणत असते की प्रिन्स आता खरं बोल, आता अजिबात खोटं बोलायचं नाही आहे तुला. तेव्हा इथे अंकुश म्हणत असतो की प्रतापराव अहिरे आता मी तुला सोडणार नाही आहे. मनवा तुझ्यावरती ज्याने अन्याय केला आहे ना त्या माणसाला शिक्षा दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. हा एका भावाने दिलेला बहिणीला वचन आहे. तर इकडे प्रतापराव अहिरे आता बसलेले असतात. तेवढ्यातच भावनाचा फोन येतो आणि ती म्हणते अहो खूप मोठी बॅड न्यूज आहे आणि ती म्हणजे अशी, त्या अबोलीला कळले की तो गुन्हा प्रिन्सने नाही तर तुम्ही केलेला आहे, त्या मनव्यावरती अन्याय तुम्ही केलेला आहे हे त्या अबोलीला कळले आणि आता अबोली आणि अंकुश दोघेही तुम्हाला शोधतायत, सगळेजण तुम्हाला शोधतायत. तेव्हा तुम्ही एक काम करा, तुम्ही कुठेतरी आहे ना परदेशात निघून जा. तेव्हा इथे प्रतापराव अहिरे म्हणत असतात त्या अबोलीला आणि अंकुशला घाबरून मी कुठेही जाणार नाही आहे, कळलं ना. तेव्हा भावना म्हणते ते सगळं ठीक आहे, मग तुम्ही एक काम करा, सध्या तरी आता बाहेर पडू नका, जे काय करायचं आहे ते मी बरोबर इथे करते, त्या अबोलीला बरोबर शांत करते. तरी ती अबोली आता घरी आलेली असते. तेव्हा तिथे रमा येते आणि म्हणते अबोली हे सगळं काय आहे, अगं किती उशीर झाला तुला. तेव्हा अबोली म्हणते की आई, प्रिन्सने गुन्हा केलेला नाही हा, हा गुन्हा दुसराच कोणीतरी केला आहे. नेहमी माझ्या माणसांमध्ये आणि कर्तव्यामध्ये मी माझ्या कर्तव्याची निवड केली आहे ना, ह्या वेळेलासुद्धा मी माझ्या कर्तव्याचीच निवड करणार आहे आणि माणसांना शिक्षा दिल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही आहे. आई, मी अगदी बरोबर बोलत होते, गुन्हा प्रिन्सने नाही, माझ्या भावाने गुन्हा केलेलाच नाही आहे, गुन्हा कुणीतरी दुसऱ्याच माणसाने केला आहे आणि तो आहे प्रतापराव अहिरे. तेव्हा इथे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा इथे अबोलीची आई आता धक्क्याने खालीच बसते. तेव्हा रमाला खूपच जास्त आश्चर्य वाटतं. तेव्हा अबोली म्हणत असते आई, त्या माणसाला वाचवण्यासाठी तू इथे आली होतीस ना, तुलासुद्धा हे सगळं माहिती होतं ना, मी तुला विचारलं होतं प्रिन्सने तुला काही सांगितलं आहे का, तर तू नाही म्हणालीस, पण प्रिन्सने तुला सगळं सांगितलं होतं आणि त्याच माणसाला वाचवण्यासाठी तू इथे आली होतीस. हे तू अजिबात चांगलं केलेलं नाही आहेस आई, पण ज्या माणसाने गुन्हा केला आहे ना त्याला आता त्याच्या गुन्ह्याची शिक्षा झाल्याशिवाय मी काही स्वस्थ बसणार नाही असं अबोली म्हणत असते. तेव्हा तिच्या आईला आता खूपच जास्त त्या गोष्टीचा धक्का बसलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण बघूया अबोली आणि अंकुश दोघंजणं प्रतापराव अहिरे यांचा शोध घेत असतात, पण प्रतापराव अहिरे लपून बसलेला असतो. तेव्हा अबोली त्याला शोधून काढते आणि म्हणते मी सांगितलं होतं ना, जिथे कुठे लपून बसला असशील तिथून तुला शोधून काढेन. आणि ती त्याला आता रस्त्याने फरफडत घेऊन येते पोलीस स्टेशनला आणि अंकुशच्या समोर आणि त्याने म्हणते हा आहे खरा गुन्हेगार, याला जी शिक्षा द्यायची आहे ना सर ती शिक्षा त्याला द्या असं अबोली म्हणते.